तो hey guys, welcome back to my channel. तर मी आता चिखलीला आहे सध्या. तर हे पियुष आम्हाला कवाचं किरकिर करू राहिलं की माझ्यासोबत चाल, माझ्यासोबत चाल. म्हणजे आम्ही आता जाणार आहे संभाजीनगरला, त्यासोबत जातो. त्याचा फोन पडला, त्याचा फोन बी माझ्यामुळेच पडला म्हणा. त्याचा फोन पडला, तो रिपेअर करायला जायचो आम्हाला. तर आता आम्ही जाणार आहे मस्त संभाजीनगरला. तर तिथं गंधाच्या इथं जाऊ मस्त, तिथं मस्त गंधाच्या तिथं जाऊ, तिकडं जाऊ मस्त प्रोजंगी जाऊ नो. लय दिवसानं चाललो आहे, मस्त मजा येणार आहे भाई. त्याच्यानंतर कॅनॉट गिनॉटला जाऊ. काय म्हणता, कुठे चालले तुम्ही? क्या बात आहे. भरतील चालले का मग? बर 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 म्हणलं काय विषय नाही आहे. तुमचं म्हणणं आहे की त्या पोराला मागं झाडायचं तो त्याच्यामुळे म्हणलं तुमचं म्हणणं आहे त्या पोराला मागं झाडायचं. बर, बर. काय विषय नाही.
तुमचं म्हणणं आहे वा, मी इथं नाही राहत.
इथं जायचं आपण नाश्ता करायला. रात्री जाऊ नका. हेच एकदा फोन टाकून देऊ. माझ्या भावाला भार लागत आहे. इथं आल्यावर इथं ए पियुष्या, पियुष्या इथं आल्या.
लोकांना वेळ. Hello guys, welcome to ANANDVLOGS. और क्या हालचाल? अरे खरंच भावा, तर कुठून जायला सांगितलं?
हे चालेल सडनक थांबा आता. Sir big fan, bye sir. करे कोण सोडून दिलं रे तुला? आधी रूम कशी होती रे बा, एक नंबर होती डायरेक्ट.
आपली रूम भावा. माझं बाहेर कोणत्या गाड्या गाड्या अरे का मावळ होतं ना मस्त.
एक नंबर रूम होती भावा, दरवाजा खोलला की धुळच धूळ.
पहिली रूम भावा.
ही पहिली रूम होती भावा आमची.
ते खाली आलं त्या.
हा बोल.
आता कीबोर्ड
नाही, व्हिडिओ
कीबोर्ड साईडला.
नसली तर मग?
कीबोर्ड साईडला.
नसली तर मग?
नसलं.
नसली तर काय करायचं?
असं तू पण झोपशील, नसलं मी पण झोपून बा.
नाही, तू जेवण आला तू आता.
नाही, जेवण ना मी.
नसली तर मग? नसली हा, असली तुम्ही उपास झोपेन, नसली तू उपास झोप.
तू पण झोपशील. हा, चालेल.
चालेल, चालेल, निघ.
चला.
रेकॉर्ड ना?
हा, रेकॉर्ड डायरेक्ट डायरेक्ट व्हिडिओ भावा डायरेक्ट.
इकडे बाहेर, इकडे बाहेर.
अरे भावाला बोलते भाड्या.
4 वाजता उठलो होता मग मी. चाललं ट्रेन जाईन मग निघून. भावा वापस येणार माहिती तुला, भावा वापस येणार 100.
ए बापे भैया, तुला माहिती का पियुषा भैया, ट्रेन का 14 मिनिटाला आहे बरं आणि 5 वाजून 2 मिनिटाला. फोन घेतला का तो? किती वाजले, आपण कुठे आहे आणि पियुषा चाललं भैया की मला भेटायला लागली. अरे काय, अरे बेकार बात गया, कधी तर सुधर रे.
बेल्ट घाली.
बेल्ट घेऊन येऊन राहिला. <laughs> बोल ना.
कुठे घेऊन तुम्हाला असं अर्धे कपडे घातले, अर्धे कपडे घातले, बाकी ते.
स्टेशनवर झोपायचं काम पडलं तर मग झोप.
झोपून रो भावाने. उधर आएगी.
उधर आएंगे. इधर से कैसे जाने का फिर आप?
इधर नीचे से जाने का भैया.
उड़ी मार के जाएंगे, चलेगा क्या?
अंदर ट्रेन आली बस मग रे.
<laughs>
आने भीतर.
चलो.
ट्रेन आली बस मग.
तुला जर काही अडचण असली तर मला फोन मारे, TC गिसी आपल्या ओळखीचे.
नाव सांगून दे.
नाव सांगून दे, आनंद वाघमारे बरं का.
आनंद वाघमारे म्हणा.
मग काही झालं तर मला कॉल करतो फक्त.
भैया, आनंद वाघमारे पप्पा तुला एक बसतो कोणा सांगू माहिती?
अरे तिकडे पाय ना, समोरून ट्रेन आली ना मग आता.
लाकडं घालते ना.
कुठं आणि मग कसं करते? अशी लाकडं लावते आणि मग पलीकडे घालते का? उलटून ठेवते. अरे बाप.
माहित नव्हतं काय नाही.
मला डायरेक्ट असं पहिल्यांदा माहित झालं बाबा की असं असं करते म्हणून ते.
आता मी काका फोन.
म्हण ना तू, म्हण ना, ए म्हण ना, म्हण एकदा, तू बाई माणूस आहे ना.
यो बाय बाय कोण यो यो.
अरे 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 अरे, म्हण एकदा, तू बाई माणूस आहे ना.
अरे बाप रे बाप.
ए, मी काय म्हणतो, मी काय म्हणतो, ऐका.
चकवा लागला.